नीट बसा, नीट बसा. सेजलताई आणि मी खेळता एक मछली पाणी में गई.
पाणी में गई.
छपाक.
मी बोलतो जे एक मछली पाणी में गई.
छपाक.
तसं नाही.
तीच बसली दोनदा पाण्यात गेली, छपाक छपाक.
300 बचा. डायलॉग येतो काय हो? खायचं आहे आणि अजून पाणीपुरी पण खायची.
आणि घरात आता महायुद्ध घडणार आहे.
पप्पा मम्मी, पप्पा वर्सेस मम्मी, खुटारी वर्सेस धरणा. आणि इकडे आहे ना, मी घेतली खुई भाकरी ना, माझी भांडी वगैरे घासून झाली. त्याच्यानंतर मग उडाल्या किधर गोईंग?
दोन जण गेले आत्यानी.
शेवंता बाई हो म्हात्रे शेवंताबाई. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी इकडे बनवतात मटण. भेटली सारी मम्मी?
आजी.
ही घातली ते.
साडी वरती होती.
मग तुम्ही तुम्हाला भेटली नाही.
मी बोललो लेवलीत ना गाडीवरी असा भेटली ना ना लेवलीत ना बरं झाली. मी एकदा डबल लेवलीत ना.
आणि मी इकडे सोलते. आमच्या इथे इडलीवाला आलाय, सेजलताईंना पाठवली आणि चालू आता आतमध्ये. इकडे आहे ना, आम्ही आता मेंदूवडा घेतला, ते घेता आम्ही खावाला. चलो. आणि इकडे आहे ना, मी जेवायला घेतला आणि इकडे नाटकं चालू आहेत आमची, कारण की माझे काहीतरी या उठत चाललं आहे फोड्यांच्यासारखा. तर मी सांगता मगाचपासून दवाखान्यात न्यावाला, आमच्या आथरुणा काही सुटत नाही.
करतो ना गोली दवाखान्यात नेऊनच सोडतो तुला.
हा, मग डॉक्टर गेलाच ना आता घरा. मगाचपासून येरी दिसलं का?
संध्याकाळी येईल परत.
आमच्या फ्रीजमध्ये मला चॉकलेट भेटला, तो मी घेतला खावायला. आणि मम्मी, मम्मी तिथं कुल्फीवाला भैया आहे का गेला होता तिथं. आणि इकडे आहे ना, मी घेतली खुई भाकरी ना, माझी भांडी वगैरे घासून झाली. त्याच्यानंतर मग उडाल्या किधर गोईंग?
दोन जण गेले आत्यानी.
शेवंता बाई हो म्हात्रे, शेवंताबाई हो म्हात्रे असं नाव आहे इथं. आणि इकडं हे पण उकरण वाटतं. Hi guys. आणि इकडं मी भाकरी बसवतो तोपर्यंत सेजलताई मी सूप आणलेला, तो मी पिला. आणि आता मम्मी आस्ती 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 पिता.
दिला ना गरम मला दिला.
सगळ्यांना दिला, तिघांना नाही वाटून पिला. वा.
तिथं गेल तू चालत चालत. ही तुला ती गिफ्ट आणली, गिफ्ट.
हा द्या, दिसला गिफ्ट.
आयला आरशान दिसला. इले गिफ्ट फुलगुच्छा.
Thank you, thank you.
मी बनवून आणला. यो बाप, बघ बघ फुलगुच्छा बनवले मी नवीन.
मस्त आहे. कसल्या कसल्या फुलांचा आहे पण
आहे तर खाली गेल तू तिथं, तिथं दिसली झारावा फुलाची.
सापडत नाही ना.
हातों से तोरा है मेरे.
Thank you.
Welcome.
आणि आता आहे ना माझ्या भाकरी वगैरे भुजून झाल्या आणि आम्ही निघलो आता फेस वनला जावायला, कारण की फलाबिला आणायच्या आहेत, अजून खावायला पण कबाब पाव खायचा आहे आणि अजून पाणीपुरी पण खायची. तर चला,
आणि घरात आता महायुद्ध घडणार आहे.
पप्पा मम्मी, पप्पा वर्सेस मम्मी, खुटारी वर्सेस धरणा. तर चला आपण जाऊ तिकडे गेल्यावर आता म्हणजे फेस वनला गेल्यावर भेटू.
कोणची?
इकडं आहे ना आम्ही आलो ना पाणीपुरी खावायला. पहिले पाणीपुरी खाऊ, नंतर कबाब. कबाब किती खाशाल पाणीपुरी?
मी तर अनलिमिटेड खाणार, कारण पैसे तू भरणार आहे.
ना पाणीपुरी तुमचे, कबाब माझं.
मग मी लिमिट मध्ये खाणार.
<laughs> चालाक ब्रो. आमची पाणीपुरी खाऊन झाली तर आम्ही अजून सुकापुरीची ऑर्डर दिली, म्हणजे मसाला पुरी. आणि इकडे माझी सुकापुरी पण आली, तर आम्ही चाललो गाडी. तर चलो. आणि इकडे आहे ना आम्ही आता आलो शोरमा आणि कबाब पाव खायला. शोरमा आणि कबाब पावची ऑर्डर दिली आणि शोरमा आला पण.
आम्ही आलो ना सांगायला पाहिजे.
हो ना.
होय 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 कुत्रे.
आणि आमचा खाऊन झाला आणि सेजलताईला आम्ही कबाब पाव एक पार्सल पण घेतला आणि निघलो आता घरी जावाला.
नाम
तर चलो.
तेरे दिल के शहर.
आणि इकडे आहे ना आम्ही आता डाळिंब आणि केली घेवायला आलो.
और डालिम
डाळिंब पण.
मुकेश, डालिम, डालिम कैसा है? डालिम 150 रुपये किलो.
आणि आता आहे ना आम्ही एवढा सगळा घेतला आणि निघलो. केली, चिबूर. अरे बाई वजन आहे सब, एक एक किलो है रे इधर. चलो, आम्ही सगळा घेतला आणि चाललो गाडीच्या इथं. चलो.
हो गया, अभी चलो सब लेके. आणि आता आहे ना सेजल ताई आणि मी खेळता एक मछली पानी में गई.
पानी में गई.
छपाक. चला, एक मछली.
पानी में गई.
छपाक.
एक मछली, एक मछली.
दो मछली हातल्या लगेच.
कसं की म्हणजे?
पहिले बोलायचं एक मछली पानी में गई छपाक, नंतर दो मछली, नंतर मी बोललो दो मछली पानी में गई, पानी में गई, छपाक.
म्हणजे दो मछली एकदाच बोलायचा आणि पानी में गई तो तीनदा बोलायचा, दोनदा बोलायचा.
हा, दो मछली पण दोनदा बोलायचा.
दो मछली, दो मछली.
हा ना, तुम्ही एकदा बोलता दो मछली, दो मछली, पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक.
छपाक,
परत तीन मछली, तीन मछली, तीन मछली, पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपाक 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 असा.
मला वाटलं एक मछलीच बोलायचं का?
हा. मछली दोनदा, मछली बदलेल तशी मच्छी तीन वारल, चार वारल असं.
मच्छी मच्छी पक्का.
परत परत परत. ओ नाटकी, उठा, ब्लॉग चालू आहे, झोपू नका इथं. होय, जो जिकल ना त्याच्याकडचे तुम्हाला चॉकलेट आहे, उठा.
नको म्हणा.
मम्मी सांगा ना, व्लॉग मध्ये दिसताव ना, नीट बसा ना जरा.
तुझं तू बघ ना, छपाक छपाक.
उठा ना.
हा, मी बोलतो जे एक मछली पाणी में गई.
छपाक.
तसं नाही.
तीच बसली दोनदा पाण्यात गेली, छपाक छपाक. तिला परत पाण्याची काढली, तीनदा पाण्यात गेली, छपाक छपाक छपाक.
नीट बसा, नीट बसा.
छपाक छपाक पाणी में.
तो खराब वाटतंय.
छपाक.
एक मछली पानी में गई चपक, दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई, चपक चपक.
यो छपाक, छपाक फुगला. छपाक फुगला.
आणि आता आहे ना आम्ही घरी आलो, त्याच्यानंतर आम्ही निघलो जावाला इथं कॅम्पान, कारण की माझ्या एकदम हातावर अशा बारीक बारीक फोड्या उठल्या आहेत आणि ते आता मानव पण उठली. तर आता आम्ही चाललो मेडिकलमध्ये, कारण की आज डॉक्टर नव्हतं. आम्ही जाणार होतो उद्या, पण आता बघू, जाऊ उद्या. आणि आता आहे ना आम्ही दोघं जण इकडे जॉबाला बसलो एक साथ. आणि याच्यात काय बघा, चला 300 बचा. डायलॉग येतो काय हो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.